नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी तुमका दाखवतोय आपल्याकडे साया माशांचे जे मिरगाक जे मासे उचडान जातात त्याची पिल्लाची आता मोठी झाली आहेत. म्हणजे आता ते थोड्या दिवसांनी आणि उतारतली, तर उतरा नक्षत्रात ती उतरान जातात. आता ती पिल्ला एवढी मोठी झाली आहे ती तुमका मी दाखवतोय. ही आमच्यासमोर पाणी वगैरे वाहता, मग त्याच्यात ती आता पिल्ला होत. आणि हे बघा इथे ती पिल्ला या डबक्यात होत आणि आई बसली, आई पण बघता मी काय करता येतं इथे. मग त्यांका मी काय करतोय, रोज जरा भात वगैरे घालतोय, भात किंवा चपाती भाकरी. मग ते आता घाबरत नाही बघा, हातात माझ्या असे हे काय पाळलेले मासे नाही हत ते. आता उत्तरा नक्षत्र नक्षत्र सुरू झालं की ते सगळे उतरान जातले, आम्ही म्हणतो सरायक उत उतारतले ते असं विषय. मग ते बघा आता हे एवढे त्यांका माझी सवय झाली आहे ना, पाण्यात नुसतो जरी हात घातले तरी ते हातावर वगैरे माझे व बिंदास राहतात, घाबरत नाही. आणि ते काय आता मी हे एक हे आणलेलं आहे, बिस्किट पण आणलेलं आहे. त्या बिस्किट तर ते पटापट खातात. किंवा जर चपाती वगैरे जर ते हातात ठेवली तर ती बेला पण मोठी मोठी झाली आहेत खवळ्याची पिल्ला, ती एवढी बिंदास्त खातात. ते मळवे मासे पण असतात, ते पायात तुम्ही पाय जरी पाण्यात ठेवलात तरी हिरवी मळवी मासे ते असे पायाक हे करतात. आता हे मळव्यांची पोरं पण आहेत, आणखी हे खवळ्याची पोरं आहेत. तर मोठी झाली आहेत ती. ही बघा ती मोठी आहेत दिसतात, ती मध्ये मध्ये येतात ती बघा. मग मी ह्यांका जेव्हा खाद्य घालतंय, काय काय टाकतंय पाण्यात, तेव्हा मी त्या चिकाटी पक्ष्यांका पण टाकतंय. मग ते पक्षी पण येतात खळ्यात. हे बघा असे हातावरनं कशी बिनधास्त चलतात, अजिबात घाबरत नाही ती. मग मी ते बाजूक जरी इलय हय उभं रवलंय तरी ते आतून डबक्यातनं बाहेर येतात. ते बघा आता मी चपाती घालतंय, चपातीत किती फास्ट येतात बघा, मोठी मोठी बेला असतात ती बघा. पण आता मी त्यांका धरू शकत नाही किंवा बावडेत सोडला असतंय, पण ती बावडेत सोडल्यानंतर ती बंदिस्त राहतात. हे बघा केवढी मोठी मोठी ती, आपणच पाऊस उतरण्याच्या पावसात ती उतरान गेली, विषय संपलो. केवढी मोठी मोठी आहेत बघा, ते अजिबातच घाबरत नाही माका. किती आहेत हातात येतात बघा एकदम. माझं जो रोजचो प्रोग्राम आहे, सकाळी उठल्यानंतर दुपारी संध्याकाळी त्यांका मी काय काय टाकीतच असते, त्याच्यामुळे ते मी गेल्यानंतर लगेच धावत येतात.
पाणी एवढा फास्ट हलवतात तर काय तो दिसत पण नाही व्यवस्थित त्यांच्या पाण्यात. मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट्स करा, शेअर करा आणि माझा जर व्हिडिओ तुमका आवडलो तर माझो चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये.